रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अधिकारी जे आहेत ते आले होते आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी सूतोवाच केलेला की एप्रिल किंवा मे मध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका लागू शकतात.
हा, आता समजा पंचवीस फेब्रुवारीला जर सर्वोच्च न्यायालयाने दिलेली पूर्वीची स्थगिती जर उठवली तर कदाचित एप्रिल मे अगदी नाही नाही तर जूनच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत का होईना महापालिकेच्या निवडणुका घेतील अशी सध्याच्या राज्यकर्त्यांची मानसिकता दिसते, हे उद्धव साहेबांनी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सांगितलेलं आहे.
ते असं देखील म्हटले की अनेक धक्के बसले, मी आता धक्कापुरुष झालो, किती अजून कोणी धक्के देते ते आता मला पाहायचं आहे.
ह्या बाजारू लोकांच्या धक्क्याला पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे किंमत देत नाहीत किंवा आम्ही त्यांना भीक घालत नाही. आमची शिवसेना निष्ठावंतांच्या पायावर उभी राहिलेली आहे आणि त्यामुळे त्याला कुठे कमी कमी पडू देणार नाही. धन्यवाद सर.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धमकी आलेली आहे. धमकीचा फोन मेल आलेला आहे.
याच्या पूर्वी सुद्धा माझ्या माहितीनुसार उद्धवजी ठाकरे साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला सुद्धा एकनाथजी शिंदे यांना गडचिरोलीवरून नक्षलवाद्यांकडून, माओवाद्यांकडून लेख आलेल्या धमकीची पत्र मंत्रालयामध्ये आहेत माझ्या माहितीप्रमाणे, पण त्यांची तपासणी केली असता त्या पत्रामध्ये तथ्य आढळलेलं नाही असं माझी माहिती आहे. त्यामुळे ही पत्र कशासाठी चालू आहेत, कारण आत्ताच बातमी वाचली मी की शिंदे गटाच्या आमदारांचं, खासदारांची वाय दर्जा कारण नसताना जी दिली होती ती कमी केल्यामुळे चाललेला हा कांगावा आहे.
माणिकराव माणिकराव कोकाटेंना न्यायालयाने दणका दिला.
माणिकराव कोकाटे.
तो एकोणीसशे पंच्याण्णव साली दोन घरं त्यांच्या आणि त्यांच्या भावाने लाटली म्हणून कोर्ट कोर्टात केस चालू होती. आता जामीन त्यांना मंजूर झाला आणि तीस दिवसात सत्र न्यायालयात जायचं आहे आणि आता आमदारकी त्यांची रद्द होऊ शकते.
बघा, शिंदे गटाकडे असलेल्या सगळ्यांच्या भानगडी ह्या आता बाहेर यायला लागलेल्या आहेत. मग महापालिकेचा एक हजार चारशे कोटीचा घोटाळा असो, हा नाही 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 झालेले आहेत.
कोकाटे दादा.
त्यामुळे शिंदे गटाच्या भानगडी बाहेर यायला लागल्यात. त्यानंतर आता अजितदादा गटाच्या सुद्धा काही जणांच्या भानगडी बाहेर यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला, शिंदे गटाला आणि अजित गटाला अरबी समुद्रामध्ये विसर्जन करायचं आहे आणि एक छत्री अंमल करायचं हे आता सिद्ध होतंय. धन्यवाद.
त्यांचं विसर्जन त्यांचं विसर्जन त्यांचं
सर, शिंदे सरकारच्या काळामध्ये
नाही,
विसर्जन केल्यावर त्यांना मित्रपक्ष कोण?
हा
त्यांचं विसर्जन केल्यावर त्यांना मित्रपक्ष कोण?
तो काळ ठरवेल की. चला, धन्यवाद.
सर सर
अरे अरे अरविंद सावंत साहेब येत आहेत. अरविंद सावंत साहेब.
सर, कोकाटे यांना राजीनामा.
द्यावा का असं वाटतं का तुम्हाला?
दिलाच पाहिजे, पण नैतिकता असेल तर ना. धनंजय मुंडेंसारखा एक मंत्री ज्या गुंडाची पाठ पाठराखण करतोय, अंजली दमानिया ताईंनी एवढं सांगून सुद्धा त्या ते आजही मंत्रिमंडळात आहे. त्यामुळे कोकाटेंना सुद्धा नैतिकता असेल, माननीय अजित पवार साहेबांचा कित्ता ते जर गिरवत असतील तर त्यांनी चोवीस तासाच्या आत राजीनामा देणं आवश्यक आहे. धन्यवाद. रेल कामगार सेनेचे उपाध्यक्ष कार्याध्यक्ष संजय जोशी की ज्यांची मागचे अनेक वर्ष त्याने रेल्वेमध्ये प्रत्यक्ष काम केलेलं आहे. आमचे बाबीदेव यांनी सुद्धा रेल्वेमध्ये त्यांची कारकीर्द झालेली आहे. यांनी टेक्निकली संजय जोशी आणि बाबीदेव यांनी टेक्निकली ही ट्रेन दादरपर्यंत कशी येऊ शकते हे सिद्ध करून दाखवलेलं आहे आता आर्ग्युमेंटमध्ये. मग त्यांनी जे आम्हाला उत्तर दिलंय ना, विजय कुठे आहे ते उत्तर, त्यांनी जे आम्हाला उत्तर दिलेलं आहे ते कसं दिशाभूल करणारं आहे, कोकणच्या तो कोकणवासियांच्या तोंडाला पानं फुसणारं आहे आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीची चुकीची माहिती दिलेली आहे हे सर्व खंडन संजय जोशी यांनी आपल्या स्टेटमेंटमध्ये केलेलं आहे. आणि त्यांनी हे जे पत्र दिलेलं आहे ह्या पत्राला आम्ही काडीची किंमत देत नाही असे आम्ही सांगितलेले आहे. आणि ह्या पत्रातला पोकळपणा आमच्या संजय जोशी यांनी जो सांगितलेला आहे तो दोन मिनिटात एका मिनिटात मी त्यांना कथन करायला सांगतो. परंतु पुनश्च एकदा आम्ही त्यांना सांगितलेले आहे की आम्ही हे तीन महिने, चार महिने, सहा महिने असे आम्ही वाट पाहणार नाही. संजय जोशी यांनी त्यांच्याकडे एक प्रस्ताव ठेवला की जे मी टेक्निकली पॉसिबल कसं आहे, म्हणजे ही ट्रेन फक्त दिव्यावरून दादरपर्यंत खेचायची आहे, नवीन ट्रेन नाही आहे, त्यामुळे रेल्वे बोर्डाच्या परवानगीची आवश्यकता नाही हे आम्ही त्यांना आता पटवून दिलेलं आहे. त्यामुळे दादर ते दिवा ते दादरपर्यंत आणण्यासाठी इतर कोणत्याही ट्रेनवर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकणार नाही हे आमच्या संजय जोशी यांनी सांगितलेलं आहे. मी त्यांना दोन मिनटं एक्सप्लेन करण्याची विनंती करतो.
धन्यवाद बाई. सततची मागणी.
जे पोस्टर जे आहे ते शिवजयंतीच्या निमित्ताने झळकलेले Lawrence Bishnoi gangster Shivjayanti.
कोणाचे पोस्टर? अशा लोकांची आठवण तुम्ही का काढता? मला नाही, मला एक सांगतो, हे इथे आपलं सुद्धा चुकतंय बरं का. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी काय घाणेरडी उदाहरणं तुम्ही देता. सोड रे, त्याला कारवाई करायला सांगा पोलिसांची काय असेल.
एकनाथ शिंदे यांना
आज काहीतरी कारवाई झाली सांगितलं, तुम्ही प्रश्न का नाही विचारत? हा, कारण तुम्ही हा प्रश्न
माणिकराव
आहेत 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 आहेत
विचारत नाही, ठरवून विचारत नाही का?
येतो नंतर येतो सर, नंतर येतो.
बोला, काय झालं माणिकराव कोकाटेंचा?
नाही नाही
बातमी लागेल ना का पाच मिनिटात बंद होईल ते पण सांगून टाका.
टप्प्याटप्प्यात सगळे
माणिकराव कोकाटेंना कोर्टानं शिक्षा सुनावली, खरं आहे ना? प्रश्न नाही विचारला इतकं वेळ तुम्ही, मग आता मी
आहेत,
येणार सर,
विचारतो.
टप्प्याटप्प्यात सगळे येते.
येणार येणार
मग मग माझा प्रश्न असा आहे, एक तर माणिकराव कोट कोकाटे यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. या राज्याचा मंत्री ज्याला कोर्ट शिक्षा सुनावते त्याच्यानंतर सुद्धा मंत्रिपदावर राहणार का तुम्ही? माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आपण रोज काही काही आचारसंहिता, साधन सुचेता तुमच्या अगलबगल असलेल्या विद्वानांना सांगता, त्यातलं एक पहिलं करा. आणि खरं तर मी ईडीला सांगतो, बघा रे बाबा यांच्याकडनं शिका काहीतरी, या हायकोर्टाकडनं तुम्ही शिकलात तर बरं होईल. बाकीचे अजून बसले सत्तेवर, त्यांच्याही बद्दल निर्णय घ्या, म्हणजे तेही राहतील की नाही कळेल. अखंड भ्रष्टाचारात बुडालेले लोक आहेत ती, अखंड आणि अखंड बुडालेले लोक महाराष्ट्राचा कारभार करतायत. तेव्हा म्हणजे मी म्हणत नाही बरं का, देशाचे पंतप्रधान म्हणतात आणि अखंड बुडालेले आहे देशाचे पंतप्रधान म्हणतात सत्तर सत्तर हजार करोड का घोटाला, सिंचाई घोटाला हुआ असं पंतप्रधान म्हणाले. ते जरा त्याला ताबडतोब त्याच्याबद्दल कारवाई झाली तर आनंद होईल.
एकनाथ
Sir sir
Eknath Shinde
Shinde यांना
sir
यांना
धमकीचा
हे सांगा भंपक मी तर
sir sir पालिकेचं sir sir
पण याच्या अगोदर याच्या
असल्या
sir
अगोदर देखील
गोष्टीवर विश्वास ठेवता तुम्ही.
sir sir
याच्या अगोदर देखील पालकमंत्री होते, तेव्हा देखील तेव्हा देखील त्यांना
अरे असल्या भंपक गोष्ट, अरे त्यांनी माझं माझं चला माझं ठाण्यात, ठाणे जिल्ह्यात जेवढ्या लोकांना पोलिसांचं अंगरक्षक म्हणून ज्यांना दिले गेले त्यांची नावं काढा, उद्याच्या वर्तमानपत्रात आणि चॅनलवर जाहीर करा आणि त्याच्यावर असलेल्या केसेस सांगा.
sir
आजच त्या डोंबिवलीमध्ये लोकांना फसवून जी घरं बांधली त्याच्यामध्ये नलावडे नावाचा जो ग्रस्त आहे तो यांचा कार्यकर्ता आहे, त्याला पोलिसांचं संरक्षण आहे, त्याच्यावर फसवाफसवीच्या अगोदरपासून केसेस आहेत. असं असताना सुद्धा त्याला पोलिसांचं संरक्षण आहे. असं संरक्षण देणारे सरकार आहे. जरा ज्यांच्या धमक्या सांगता ना त्यांच्यावर असणाऱ्या माणसांचे फोटो आणि चेहरे घ्या, त्यांची नावं सांगा, राज्याचं पोलीस त्यांना कसं संरक्षण देतं ते पण सांगा. धन्यवाद.
sir sir पालिकेचा सर पालिकेच्या जो चौदाशे कोटींचं टेंडर आहे घनकचरा व्यवस्थापनाचं, त्याला मुख्यमंत्र्यांनी घनकचरा व्यवस्थापनाचं टेंडर आहे पालिकेचं चौदाशे कोटींचं, त्याला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिलेली आहे.
कसलं
हे जे टेंडर आहे ते शिंदेच्या सरकारच्या काळात काढलं होतं.
धन्यवाद देतो मुख्यमंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो. तुमच्या सोबत असलेला घनकचरा पण लवकर दूर करा.
दादरवरून जी आधी कोकणात जाणारी रेल्वे होती ती पुन्हा एकदा सुरू झाली आहे.
मला वाटतं आज आम्ही माझ्यासोबत शिवसेना नेते विनायक राऊतजी पण आहेत होते, ते पुढच्या बैठकीसाठी गेले. इथे आमदार महेश सावंत आहेत, अरुण दुधवडकरजी आहेत, संतोष आहे, कृष्णा पवळे, सगळी मंडळी आमची आली होती. आम्ही या प्रमुख दोन मागण्या घेऊन आलो होतो की मुंबईमध्ये आपण पाहता की कोकणस्थ लोकांचा लोकसंख्या पण मोठ्या प्रमाणात आहे. कोकण रेल्वेत मुळात शिवसेनेच्या आंदोलनात उभी राहिलेली आहे आणि खास करून परम आदरणीय मधु दंडवते साहेबांचे उपकार आयुष्यावर विसरू शकत नाही. त्या व्यक्तीनं त्यासाठी खूप प्रयास केले आणि त्याचा पाया त्यांनी रचला. त्यांच्या हयातीत ती उभी राहिली नसू शकली, पण मधु दंडवते साहेबांच्या पण त्या त्या कोकणाच्या रेल्वेचा आज कोकणी लोकांना किंवा महाराष्ट्रातील लोकांना फायदा होत नाही, उलट दक्षिणेतील आणि उत्तरेतील लोकांना फायदा होत असतो. आणि म्हणून आमच्या छोट्या छोट्या मागण्या असतात गरिबांच्या, गोरगरिबांच्या.
दिवा सावंतवाडी ती दादरहून जात होती, ती दिव्यावर नका, ती दादरला का नाही करतायत? मला आज रेल कामगार सेनेच्या आमच्या दोन पदाधिकाऱ्यांचा खालीच उल्लेख केला पाहिजे. अतिशय अभ्यासू मंडळाने त्यांनी सांगितलं की इथं ही गाडी पुढे खेचता येईल, कशी आणता येईल, कोणती गाडी केव्हा येते, कोणती गाडी कुठे थांबते, यातलं मध्ये मध्ये किती वेळ असतो, त्या वेळेमध्ये ही गाडी कशी पुढे येऊ शकते, पूर्वी येत होती ती कशी आणता येईल. आणि आज त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर रेल्वेचे महाव्यवस्थापक सन्माननीय मीणा साहेब आणि त्यांचे सर्व अधिकारी यांनी सुद्धा याबाबत सकारात्मक भूमिका घेतली आणि आम्ही त्यांना सांगितलंय की आपण एक मार्चच्या पूर्वी याचा निर्णय घ्या, न पेक्षा शिवसेना येथं रेल रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका आज आम्ही ठासून मांडलेली आहे. दुसरा प्रश्न असा आहे की आपण जाणताच की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नाव आहे याचं, पण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करा म्हटल्यानंतर अनेक कारणं सांगत राहतात, पळवाटं काढत राहतात. आणि त्यांना मी त्या पळवाटांचा पण मी लोकसभेत सुद्धा बोललोय, आपण सगळ्यांनी ऐकलंच असेल की तुम्ही केवडिया स्टेशन केलं गुजरातमध्ये आणि केवडिया ना स्टेशनचं नाव दिलं केवडिया, पहिलं नाव बदलून, आणि तिथं क्रांतीवीर म्हणूया की स्वातंत्र्य लढ्यातील अग्रणी नेते वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभा केला. आम्हाला आनंद वाटतो, अभिमान पण वाटतो. पण मग वल्लभभाई पटेलांचा पुतळा केवडिया स्टेशन समोर होऊ शकतो, वल्लभभाई पटेलांचं म्युरल स्टेशनच्या भिंतीवर उभं राहू शकतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं उभं करा म्हटल्यानंतर ते सांगतात आमच्याकडे अशी कोणती नीती नाही, पॉलिसी नाही. अरे वा, मग वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभा राहायला पॉलिसी आहे आणि इथं छत्रपतीचा उभा राहायला पॉलिसी नाही. आम्ही आज त्यांना मॉडेलच देऊन टाकलं, असं मॉडेल आम्हाला इथे हवंय म्हणून. आणि येत्या शिवजयंतीच्या आत त्या संदर्भातला धोरणात्मक निर्णय घ्यावा, कोणती तिथीनुसार येणारी शिवजयंती, परत नवीन वाद नका निर्माण करू. आणि त्यावेळेला तिथं तो पुतळा उभा राहावा, न पेक्षा तिथंही आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हेही या निमित्तानं स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. तिसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की रेल्वेच्या जमिनीवर आज अनेक ठिकाणी झोपड्या आहेत, रेल्वे असेल, बीपीटी आहे, आणि या सगळ्या झोपड्यांच्या संदर्भात राज्य शासनाची जी भूमिका आहे ती मात्र संदिग्ध आहे, केंद्र शासनाची पण संदिग्ध आहे. राज्य शासन भ्र काढत नाही. खरं तर वंदनीय शिवसेना प्रमुखांनी या झोपडपट्टींचं निर्मूलन करून त्यांना चांगली घरं मिळावीत या संकल्पनेतनं झोपडपट्टी सुधार योजना आणली, त्याला मग नंतर एक अथॉरिटी निर्माण केली गेली, एस आर ए झाली. आता त्याच्यामध्ये या ज्या केंद्र सरकारच्या जमिनी, रेल्वे असू द्या, बीबीडी, केंद्र सरकारच्या, त्यांच्या जमिनीवर असलेल्या झोपडपट्ट्या त्याही तीस तीस चाळीस वर्षाच्या आहेत, पण त्यांना निष्कासित करण्याच्या नोटिसा दिल्या जातात रोज. कधी बीबीडीची नोटीस, कधी रेल्वेची नोटीस, कधी अन्य कोणत्या खात्यांची नोटीस. माझं म्हणणं आहे की तुमच्याकडे या संदर्भात ती पूर्ण माहिती आहे, ते मतदार आहेत, तीस तीस वर्ष राहिले आहेत, आधार कार्ड आहे, सगळं आहे, मग त्यांना सुद्धा ही योजना लागू करा. आणि म्हाडाशी सोबत बोलून, महाराष्ट्र सरकारशी बोलून, महाराष्ट्र सरकारने स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे की बाबा आम्हाला हे सगळं करून द्यायचंय. माननीय गडकरींनी माझ्या प्रश्नाला उत्तर देताना मुंबई पोर्ट अथॉरिटीच्या जागेवर असलेल्या सगळ्या झोपड्यांना राज्य शासनाच्या नीती आणि नियमानुसार आम्ही मोफत घरं देऊ असं पार्लमेंटमध्ये स्वतः तत्कालीन मंत्री नितीन नितीन गडकरी यांनी सांगितलं. मग आश्वासन समिती काय करते, राज्य देशाचे पंतप्रधान काय करतात? त्यांनी दिलेलं आश्वासन म्हणजे केंद्र शासनाचं आश्वासन आहे, ते आजही त्याच्यावर एक इंच पुढे सरकत नाही. आणि म्हणून या संदर्भात त्या मागण्या ती तशाच पद्धतीच्या मागण्या इथंही केल्या. आमच्या मुंबईतले फुटओव्हर ब्रिजेस आहेत, शिवडीला मी एंड टू एंड आणि परळला एंड टू एंड ब्रिज मागितला होता. दोन्ही ठिकाणी शिवडी पूर्व पश्चिमला जायला लोक सगळं फाटक क्रॉस करून जातात, तोडून जातात. तो पूल मान्यता झाला. महापालिका म्हणते आम्ही केलं, हे म्हणतात आम्ही मान्य करणार कधी ते सांगा एकदा. तसाच परळचा पूल आहे, उद्या एलफिन्स्टनचा पूल तुटला तर परळ ते एलफिन्स्टन जायला फुटओव्हर ब्रिज पण पादचारी पूल पण नसेल, मग ती तो पूल बांधला गेला पाहिजे, न पैसे तोही पूल गेला आणि हाही पूल गेला. तसाच कररोडला आहे. म्हणून या संदर्भात ती आठवण करून दिली. त्या पुलांची कामं लवकर व्हायला पाहिजेत. स्टेशनांची नावं बदलण्याचं ढोंग या सरकारनं केलं, बीजेपीने केलं खास करून. निवडणुकीच्या आम्ही सगळी नावं बदलली, आजही कुठल्याही स्टेशनचं नाव बदललेलं नाही, त्याची पुन्हा आठवण करून दिली. आता निदान तुम्ही पाठपुरावा करा, सगळ्या स्टेशनांची नावं सांगितलीत मी, कोणती पश्चिम रेल्वे असो तर मध्य रेल्वे असो, नावं बदलली. करोडचा लालबाग करायला तुम्हाला इतका वेळ लागतो का रे? केवडिया एका दिवसात होतं. हेच सगळं राजकारण सुरू आहे.
वारंवार मागण्या करताय, पण पूर्ण कधी होतील या सर्व?
कधीपर्यंत बदलणार बोलत
आम्ही आंदोलनकारी आहोत, रस्त्यावर उतरून आंदोलन करू. आज नोटीस देऊन आलोय,
नाही नाही दर दरवर्षी शिवजयंतीला तुम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा इथे आणतात, पण आता काय म्हणतात ते सकारात्मक आहेत कारण हेरि हेरिटेजचं कारण ते देतात.
तिथीच्या दिवशी येतो आम्ही, तेव्हाही येणार आम्ही. अजून त्यांनी नव्या महाव्यवस्थापने कुठल्याही बाबतीत निगेटिव्ह उत्तर दिलं नाही, नकारात्मक उत्तर दिलं नाही. त्यावेळेला मी करतो माझी काही गोष्टी तर त्यांनी अतिशय सकारात्मक भूमिका मांडली. आता पुतळ्याच्या संदर्भात त्यांना म्हणून मॉडेलच देऊन आलोय, बघूया आता किती दिवसात काय भूमिका घेतात.
सर, छत्रपती.
ती दिव्याला दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी येते आणि संध्याकाळी पाच पन्नासला परत जाते. कोरोनापूर्व काळामध्ये ती गाडी तीन वाजून चाळीस मिनिटांनी दादरवरनं सुटत होती आणि आत्तासुद्धा वेस्टर्न सबर्ब्स आणि मुंबई, साऊथ मुंबई आणि मुंबईमध्ये राहणारं जे सामान्य पब्लिक आहे त्यांना कमी तिकिटामध्ये घरी जायला मिळतं. अशा लोकांसाठी ही गाडी दादरपर्यंत दादरपासून चालू करावी आणि ते शक्य कसं आहे रेल्वेनी पत्र दिल्यानंतर ती गाडी एक पंचवीसला आल्यानंतर पाचव्या आणि सहाव्या लाईनवरनं एकदा विक्रोळी किंवा पुढे आल्यानंतर कुर्ला एफलूपमधनं ती गाडी दादरपर्यंत आणू शकतात.
दादरला सकाळी सहा वाजता साडेसहाला येणारी जी हुबळी गाडी आहे तिला सायडिंग अपलूपमध्ये घेऊन तो प्लॅटफॉर्म खाली करून दोन वाजून पाच मिनिटांनी बरेली, दादर बरेली किंवा दादर बलिया ज्या गाड्या आहेत या गेल्यानंतर साधारणपणे सव्वा दोनला गाडी दादरला येऊ शकते. आल्यानंतर त्याला वॉटर फिल्टर वॉटर पाणी भरून किंवा त्याचं काही प्रायमरी क्लिनिंग करून ती गाडी बरोबरच, कारण आप त्याचा जो क्रू आहे हा मुंबई सी एस टीवरनं जातो. माटुंगा एंडला इंजिन आमची उभी असतात, तर इंजिन लावल्यानंतर बरोबर तीन चाळीसला तीन पस्तीसला जुन्या टायमिंगवरती ती ट्रेन जाऊ शकते. ती ट्रेन ज्यावेळेला जाईल त्याच्या पाठोपाठ असणारी राजधानी किंवा वंदे भारत एक्सप्रेस किंवा पाठोपाठ असणारी कर्जत फास्ट लोकल या कुठेही इफेक्ट होत नाहीत. विद्याविहारला गेल्यानंतर पुन्हा ती गाडी पाचव्या आणि सहाव्या लाईनला गेल्यानंतर आपला प्रवास चालू करेल. तिथेही सुद्धा आप लोकल लाईनला येणारी जी लोकल आहे के पी एट लोकल जी आहे तिलाही तिचं राईट टाईम असेल तरच दोन मिनटं उभी राहील, अन्यथा कुठल्याही गाड्यांवरती परिणाम होऊ शकत नाही. आणि हे सांगितल्यानंतर आज प्रशासनाला पुन्हा त्याची वापस परत व्हिजिबिलिटी चेक करून लवकरात लवकर या संदर्भात निर्णय घेण्याचे निर्देश जी एम सरांनी खासदार स अरविंदभाई सावंत आणि विनायकजी राऊत यांच्या मागणीनुसार दिलेले आहेत. अन्यथा शिवसेनेने जो एक तारखेचा बंद आहे, रेल्वे बंद, हा आदेश दिलेला आहे तो होईलच, पण तत्पूर्वी ही गाडी दादरवरून सुटू कशी शकते या संदर्भात सकारात्मक भूमिकेमध्ये प्रशासन आता आल्याबद्दल धन्यवाद.
मी आम्ही त्यांना एक पर्याय दिलेला आहे, फक्त त्यांना एकच विनंती केलेली आहे की आत्ता संजय जोशी यांनी जी काय प्रॅक्टिकली सिद्ध करून दिलेलं आहे त्याची तपापासणी रेल्वेचे अधिकारी आणि आमचे हे टेक्निकल ॲडवायझर यांनी प्रत्यक्ष जाऊन करावी आणि त्याला कालमर्यादा असली पाहिजे. सुदैवाने जी एमनी येत्या तीन दिवसामध्ये याबाबतची तपासणी प्रत्यक्ष साईटवर करावी आणि करत असताना आमचे संजय जोशी, बाबी देव हे त्यावेळेला असतील आणि मला खात्री आहे की तीन दिवसाच्या आत त्याची जर प्रॅक्टिकली जर फिजिकली जाऊन त्यांची तपासणी केली तर नक्कीच कोकणवासियांची मागणी पूर्ण करायला रेल्वेला भाग पडू.
मागच्या वेळी तुम्ही भेट घेतली होती, त्यावेळी त्यांना डेडलाईन दिली होती आणि त्यावेळी सांगितलं होतं की जर झालं नाही तर आम्ही रेल्वे बंद पाडू. त्यानंतर आता परत.
नाही, आज आजच्या पत्रामध्ये सुद्धा मी आम्ही ते सांगितलेलं आहे, जर अजून आजपासून एक मार्चला अजून काही दिवस आहेत, पण येत्या जर तीन दिवसामध्ये जर ती जर प्रॅक्टिकली त्यांनी पाहणी केली संजय जोशी, बाबीदेव यांच्याबरोबर आणि अधिकाऱ्यांना कळलं तर आम्ही कदाचित एक तारीखचा रेल्वे रोको आंदोलन पुढे करू, परंतु तीन दिवसाच्या मध्ये श-, दिलेला शब्द जर पाळला नाही तर एक मार्चला दादरला गोरखपूर आणि बलिया ह्या ट्रेन रोखण्याशिवाय आम्ही पर्याय राहणार नाही.
सर, शिमगा जवळ येत आहे. शिमग्यासाठी तरी चाकरमान्यांना ही रेल्वेची सुविधा उपलब्ध होईल का?
नक्कीच आम्हाला आशा आहे की आता एवढे वर्ष आम कोकणवासियांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम ज्या मध्य रेल्वेने केलं त्यांना शिवसेनेचा आणि आमच्या खासदारांचा दणका, अ, व्यवस्थित बसेल नाही केलं तर. धन्यवाद.